एक दिवसाचा मुख्यमंत्री ही कल्पना नायक चित्रपटात पाहिली होती. आज ती वास्तवात चर्चेचा विषय झाली आहे. अनिल कपूर प्रमाणे जर मनोज जरांगे पाटील मुख्यमंत्री झाले तर काय होईल? मराठा आरक्षणाच्या लढ्याने राज्यात प्रचंड कल्लोळ माजवलाय. मुंबई जाम, लाखोंचा जनसागर आणि एकच मागणी, मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्या. सरकारने 10% स्वतंत्र आरक्षण दिलं असतानाही जरांगे यांचा अट्टहास आहे की ओबीसी मध्येच समाविष्ट व्हावं. मात्र कायद्यानं त्याला स्पष्ट नकार दिलाय. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय, तज्ज्ञांचं मत आणि घटना सगळं म्हणतं की हे शक्य नाही. मग प्रश्न असा उभा राहतो की जर खरोखर जरांगे पाटील एक दिवसासाठी मुख्यमंत्री झाले तरीही ते आरक्षण देऊ शकतील का? तर नाही, कारण त्यासाठी काही कारणं आहेत. मराठा समाजाने गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर आरक्षणासाठी लढा दिलाय. हे आंदोलन सामाजिक न्यायासाठी असलं तरी या मागणीला कायदेशीर आणि घटनात्मक अडचणी आहेत. विशेष करून मराठ्यांना ओबीसी इतर मागासवर्गीय प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण देणं हे अनेक कारणांमुळे शक्य नाहीये. पहिलं म्हणजे भारतीय संविधानानुसार कोणता समाज मागास आहे की नाही हे ठरवण्यासाठी विशिष्ट निकष लावले जातात. यात सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक परिस्थितीचा अभ्यास केला जातो. ओबीसी यादीत समाविष्ट होण्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाची म्हणजेच NCBCची शिफारस अनिवार्य आहे. कोणताही मुख्यमंत्री किंवा राज्य सरकार आपले म्हणणे सरळ लागू करून एखाद्या समाजाला ओबीसी यादीत समाविष्ट करू शकत नाही. 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाला देण्यात आलेलं आरक्षण रद्द करताना स्पष्टपणे नमूद केलं की मराठा समाज पुरेसा मागास असल्याचे शास्त्रीय व तथ्याधारित पुरावे नाहीयेत. तसंच त्यांनी राज्य सरकारला 50% आरक्षण मर्यादा ओलांडू नये असा इशारा दिला. त्यामुळं मराठा आरक्षण प्रकरण न्यायालयीन चौकटीत आधीच अपयशी ठरले. काही ठिकाणी मराठ्यांना ओबीसी मधील कुणबी उपवर्गात समाविष्ट करण्याचा प्रयत्न झाला. काही मराठा व्यक्तींनी कुणबी नोंद मिळवली, पण ती वैयक्तिक स्वरूपाची आहे. कुणबी समाज आधीपासूनच ओबीसीत आहे, पण संपूर्ण मराठा समाजाला कुणबी ठरवणं हे ऐतिहासिक, समाजशास्त्रीय व कायदेशीर दृष्टिकोनातून खूपच कठीण आहे. आज जर मनोज जरांगे पाटील मुख्यमंत्री झाले तरीही त्यांच्या हाती ओबीसी आरक्षण देण्याचा अधिकार नाहीये, कारण राज्यघटना कोणत्याही व्यक्तीला, अगदी मुख्यमंत्र्याला देखील थेट ओबीसी यादीत बदल करण्याची मुभा देत नाही. हे केंद्र सरकारच्या अधिकारात येत असून त्यासाठी शिफारस, अभ्यास, जनसुनावणी आणि पुरावे आवश्यक असतात. त्यामुळे अर्थातच भावना कितीही तीव्र असल्या तरी कायदा आणि घटना यापुढे कुणीही जाऊ शकत नाही, हेही तितकंच खरं आहे आणि हे ओळखणं गरजेचं आहे.